सीमाताई आणि अशोकरावांना 3 मुलं. थोरला मुलगा सागर खूप साधा सरळ मुलगा होता. सागरचं लग्न स्वातीसोबत झालं. जेव्हा स्वाती या घरात सून बनून आली तेव्हापासून तिने खूप काही सहन केलं होतं. सागर त्याच्या बायकोवर खूप प्रेम करत होता, पण सासरचे बाकी लोक स्वातीसोबत नीट वागत नव्हते. सीमाताई आणि अशोकराव सासू सासरे असल्यामुळे तिच्यावर खूप रुबाब झाडत असायचे. तिचा कुठेही कुणासमोरही सारखा अपमान करत असायचे. त्यांचे हेच गुण त्यांच्या मुलीमध्ये कोमलमध्ये होते. ती पण तिच्या वहिनीला काहीही बोलत असायची. पण तिचा धाकटा धीर समीर असा नव्हता. तो खूप समजूतदार आणि शांत होता. तो खूप विचार करून त्याच्या वहिनीसोबत अदबीने बोलत असायचा. तिचं दुःख पण त्याला चांगलंच कळत होतं. पण तिच्या नवऱ्याला सागरला स्वातीचं दुःख कधीच समजलं नव्हतं. तो स्वतः तिला काहीच चुकीचं किंवा मनाला लागेल असं बोलत नव्हता. उलट तिची खूप काळजी घ्यायचा. पण त्याच्यात एक उणीव होती, ती म्हणजे जेव्हा त्याच्या घरातले बाकीचे लोक तिचा अपमान करायचे, तिला छोट्या छोट्या गोष्टींवरून टोमणे मारायचे, तेव्हा तो त्यांचा विरोध करत नसायचा आणि नाही बायकोची बाजू घेऊन बोलायचा. त्याच्या आईचं आणि वडिलांचं तर समजत होतं की ते त्याचे आईवडील होते, त्यामुळे तो त्यांचा विरोध करू शकत नव्हता. पण त्याची लहान बहीण, ती पण तिच्या बहिणीची बेइज्जती करत असायची. तिला तोंडाला येईल ते बोलायची, पण सागर तिला काहीच बोलत नव्हता. त्याच्या बायकोचा आत्मसन्मान त्या घरात रोज पायाखाली तुडवला जात असायचा. तिची इच्छा होती की तिच्या नवऱ्याने तिच्या बाजूने बोलावं, पण सागर ना स्वतः तिच्या बाजूने बोलत होता आणि नाही तो तिला घरच्यांना बोलून देत होता. सागर म्हणायचा, हे किती दिवस चालणार आहे? आईबाबांचं वय झालं आहे, आपोआप सगळं ठीक होईल. का उगाच त्यांना बोलून स्वतःची नाती खराब करून घेतेस? मी तर तुझी काळजी घेतो ना, मग जसं चालू आहे तसंच चालू दे. स्वातीचे दुःख बहुतेक सागरने कधी समजून घेतलेच नाही. हे सगळं सहन करण्याची स्वातीला जणू सवयच झाली होती. गपगुमान कुणाला काही न बोलता तिचा रोज होणारा अपमान ती सहन करत होती. पण कधीकधी तिच्या मनातल्या गोष्टी ती तिच्या धाकट्या धीराला समीरला सांगत असायची. त्याच्याजवळ तिचं मन मोकळं करत असायची. कारण समीर त्यांच्या घरात एकटाच असा होता ज्याला तिचं दुःख, तिला होणारा त्रास दिसत होता. पण तो काही करू शकत नव्हता, कारण तो तिचा धीर होता. हे तिच्या नवऱ्याचं काम होतं की बायकोच्या सन्मानासाठी आवाज उचलायचा. समीरने किती वेळा त्याच्या भावाला सागरला समजून सांगण्याचा प्रयत्न केला की दादा, तू वहिनीच्या सन्मानासाठी आवाज का उचलत नाहीस?
वहिनीला घरात कोणीही त्यांच्या तोंडाला येईल ते बोलून निघून जातं. तिचा सारखा अपमान करत असतात. तिला घरातला सदस्य पण समजत नाहीत, उलट घरातली कामवाली समजले जाते. पण तू तर डोळ्यांनी बघून न बघितल्यासारखा करतोस. तिच्या बाजूने काहीच बोलत नाहीस. तुझ्या बायकोचा मानसन्मान हळूहळू कमी होऊन जाईल आणि ती फक्त कामवाल्या बाईचं आयुष्य जगेल. हे ऐकून सागर उलट समीरलाच म्हणायचा, समीर, अजून तुझं लग्न झालं नाही, त्यामुळे तू असं बोलत आहेस. एकदा तुझं लग्न होऊ दे, मग मी पण बघतो की तू तुझ्या बायकोची किती साथ देतोस, ते पण तुझ्या आईवडील आणि भाऊ बहिणीच्या विरोधात जाऊन. ज्या नात्यात आपण लहानाचे मोठे झालो आपण त्यांच्याविरुद्ध बोलू शकत नाही आणि बायकोला का त्रास होईल? जेव्हा तिचा नवरा तिचा सन्मान करतो, तिच्यावर प्रेम करतो. मी तर स्वातीच्या सन्मानात कुठलीच कमी पडू देत नाही आणि नाही तिला कुठल्या गोष्टीची कमी पडू देतो. त्यामुळे तिला कधी दुःख होत नसावं. हा सगळा तुझा गैरसमज आहे. स्वाती तर खूप खुश आहे. समीरला माहीत होतं की भावाच्या समोर डोकं फोडून काहीच फायदा नाही, कारण ते त्याला कधीच समजणार नाही. दिवस असेच पुढे निघाले होते. कोमलचं आता लग्न झालं होतं, पण अजून पण ती माहेरी आली की तिच्या वहिनीचा अपमान करण्यात कमी पडत नव्हती. अजून पण सागर तिला काहीच बोलत नव्हता आणि तिचे सासू सासरे तिचा रोजच अपमान करत होते. समीर जेव्हा हे सगळं बघायचा तेव्हा त्याने मनाशी ठरवलं होतं की तो त्याच्या बायकोसोबत कधीच हे सगळं होऊ देणार नाही आणि त्याची बायको त्याच्या वहिनीसारखं अपमान सहन करत आयुष्य जगणार नाही. ही तर त्याच्या भावाची, सागरची चूक आहे की त्याची बायको हे सगळं सहन करत आहे. बघता बघता वेळ निघून गेली. समीरचं पण लग्न झालं आणि रमा त्या घरात धाकटी सून बनून आली. आता जो खेळ सीमाताई, अशोकराव आणि कोमल स्वातीसोबत खेळत होते त्यांनी तोच खेळ रमासोबत खेळायला सुरुवात केली. पहिल्याच दिवशी तिच्या सासूने रमाला उशिरा उठल्याबद्दल टोमणा मारला आणि म्हणाल्या, हे संस्कार दिले आहेत का तुझ्या आईबापाने की सकाळी 7 वाजता खोलीचे दार उघडून बाहेर येत आहेस? रमा काही न बोलता सासूकडे बघत उभी राहिली, कारण ती नवी नवरी होती. तेवढ्यात तिच्या नंदेने पण चान्स मारला आणि म्हणाली, तिच्या आईने तिला काही शिकवलं असेल तर तिला करता येईल ना, फक्त मेकअप करायला येतो, अजून काय? आता लवकर आंघोळ करून किचनमध्ये जा. तू इथे लेक नाहीस की तुला आयतं शिजवलेलं खायला मिळेल. रमा हे सगळं बघून हैराण होती की पहिल्याच दिवशी हे लोक नव्या सुनेशी एवढं वाईट आणि कडू कसे काय बोलू शकतात. तोपर्यंत तिचा सासरा पण तिथे आला आणि म्हणाला, नव्या सूनबाई, इथे पहाटे उठायची सवय लावून घे, हे तुझं माहेर नाही. तुम्हाला रोज पहाटे 5 वाजता किचनमध्ये दिसायला पाहिजेस, नाहीतर तुझं काही खरं नाही.
रमाला तर काहीच कळत नव्हतं की काय बोलावं. तोपर्यंत समीर खोलीतून बाहेर आला. तो बराच वेळ झालं या लोकांचं फालतू बोलणं ऐकत होता आणि ते तिघं एकत्र येण्याची वाट बघत होता, म्हणजे तो त्यांना बरोबर उत्तर देऊ शकेल. त्याचे आई वडील आणि त्याची बहीण तिघे एकत्र उभे होते आणि त्याच्या बायकोला टोमणे मारत होते. सागर आणि स्वाती एका बाजूला शांतपणे उभे राहून हे सगळं बघत होते. तेवढ्यात समीर म्हणाला, खबरदार, माझ्या बायकोला कोणी काही बोललात तर. ही घरची सून आहे, तिला या घरात पूर्ण मानसन्मान मिळायलाच पाहिजे. तिनं काय चूक केली आहे? पहाटे 5 वाजता ती किचनमध्ये जाऊन काय करणार आहे? तिने पहाटे 5 वाजता नाश्ता बनवला तर सगळे लोक 6 वाजता उठून नाश्ता करणार आहात का? जेव्हा तुम्ही सगळे लोक सकाळी 7 वाजता झोपेतून उठता, मग ही पहाटे किचनमध्ये काय करणार आहे? इथून पुढे अशा फालतू गोष्टी माझ्या बायकोशी बोलायची गरज नाही. तिचं जे कर्तव्य आहे ती ते पूर्ण मनाने पार पाडेल, पण तिच्यासोबत कुणीही चुकीचं वागेल, तिचा अपमान केला तर मी कधी सहन करणार नाही. आणि कोमलताई, तुला तर तुझा सासर सांभाळता येत नाही आणि तोंड वर करून माहेर सांभाळायला येतेस. माझ्या बायकोला संस्कार शिकवत आहेस, पण तुझ्यात स्वतःमध्ये किती संस्कार आहेत? तू तर सासरी कधीच राहत नाहीस, बघावं तेव्हा माहेरी पडलेली असतेस. हे ऐकून त्याची आई रागात म्हणाली, खबरदार, तुझ्या बहिणीला कोमलला काही बोललास तर. बायको आल्या आल्या बहिणीला बोलायला लागलास. पण समीर आज गप्प बसणार नव्हता. तो म्हणाला, हो, माझी बायको माझ्या भरोशावर या घरात आली आहे आणि तिच्या इज्जतीची, मानसन्मानाची काळजी घेणं माझी जबाबदारी आहे. मी म्हणजे सागरदादा नाही की तुम्ही लोक माझ्या बायकोचा अपमान कराल, तिला टोमणे माराल आणि मी ते शांतपणे सगळं बसून सहन करेन, असं कधीच होणार नाही. इथून पुढे लक्षात ठेवा, माझ्या बायकोच्या मागे मी उभा आहे. तिला कोणी काही जरी बोललं तर मी हे विसरून जाईन की तुम्ही लोक माझे कोण आहात. माझा एकच नियम आहे, मान द्या मान घ्या. जसे तुम्ही लोक माझ्यासाठी महत्त्वाचे आहात तशीच माझी बायको पण माझ्यासाठी महत्त्वाची आहे आणि तिच्या मानसन्मानासोबत मी कुठलीच तडजोड करणार नाही. ही गोष्ट तुम्ही सगळे नीट लक्षात ठेवा. ही गोष्ट तो एवढ्या ठामपणे बोलला होता की सगळ्यांच्या लक्षात हे आलं होतं की स्वातीसारखे रमाचे आयुष्य खराब केलं तर समीर त्या लोकांना सोडणार नाही, कारण समीर सागरसारखा शांत बसणाऱ्यांमधला नाही. त्या दिवसानंतर रमासोबत घरात कोणीच चुकीचं वागत नव्हतं. रमा आरामात तिच्या सासरी राहत होती, पण ती बघत होती की स्वातीला त्या घरात काहीच मानसन्मान नाही.
कारण एवढं सगळं होऊन पण सागरने बायकोसाठी त्याच्या घरातल्या लोकांच्या विरुद्ध कधीच आवाज उठवला नव्हता. समीरने कितीतरी वेळा त्याला समजून सांगितलं होतं आणि स्वातीच्या लग्नाला एवढी वर्ष होऊन पण अपमान सहन करत तेच वाईट आयुष्य जगत होती. कारण घरातले सगळे लोक तिला बोलायचे सोडत नव्हते. पण रमाला या सगळ्या गोष्टींचा कधीच सामना करायला लागला नाही, कारण तिचा नवरा तिच्या प्रत्येक पावलावर तिच्यासोबत उभा होता. त्यामुळे रमाला त्या घरात इज्जत मान मिळायला लागला होता. आता ती पण स्वातीला काहीही बोलत असायची, कारण स्वाती कधीच उलट उत्तर देत नव्हती आणि नाही तिचा धीर तिला काही बोलणार होता. त्यामुळे ती स्वातीला काही पण बोलून निघून जायची. आणि स्वाती आणि सागरमध्ये हीच सगळ्यात मोठी कमी होती की ते कुणालाच काहीच बोलत नव्हते, सगळं मान खाली घालून सहन करत होते. सागर आणि स्वाती त्या घरचे थोरले होते आणि घरातले लहान त्यांच्यावर हुकूम चालवत असायचे. असंच पावसात एक दिवस स्वातीची सासू अंगणात घसरून पडली. त्यासाठी पण ती तिच्या थोरल्या सुनेला जबाबदार धरत होती की तिने अंगणातलं असलेलं पाणी का काढलं नाही. जर तिने वायपरने पाणी बाहेर काढून अंगण पुसून घेतलं असतं तर त्या घसरून पडल्या नसत्या. पण स्वाती सासूला काय बोलणार, कारण बाहेर अजून पण बारीक बारीक पाऊस पडत होता. स्वाती फक्त एवढंच म्हणाली, आई, या सगळ्यामध्ये माझी काय चूक? पाऊस तर अजून पण बारीक बारीक पडतच आहे. एवढा ऐकताच तिच्या सासूने तिच्यावर हात उचलला. हे सगळं बघून पण आज सागर काहीच बोलला नाही आणि स्वाती उभी राहून रडत होती. तेवढ्यात समीर तिथे आला आणि म्हणाला, काय गं वहिनी, तू तुझ्या आत्मसन्मानासाठी आवाज का उचलत नाहीस? जोपर्यंत तू स्वतःसाठी काही बोलणार नाहीस तोपर्यंत तुला या घरात मानसन्मान मिळणार नाही. तुला स्वतःसाठी उभं राहायला लागणार. स्वाती खूप दुःखी होती आणि धीराच्या गळ्यात पडून रडायला लागली, कारण तिचं दुःख तर तिचा नवरा कधीच समजून घेत नव्हता. तोपर्यंत रमा तिथे आली आणि एवढ्या दिवसात तिला हे समजलं होतं की स्वातीला या घरात काय किंमत आहे आणि तिला असं नवऱ्याच्या गळ्यात पडून रडताना बघून तिने पण स्वातीला टोमणा मारला आणि म्हणाली, अरे वा जाऊबाई, तुम्ही तर धीराला स्वतःच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत आहात. तुमच्या नवऱ्याकडून तुमचं मन भरत नाही का, म्हणून माझ्या नवऱ्याला स्वतःच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत आहात. रमा स्वतःच्याच नादात स्वातीला हे सगळं बोलून गेली, कारण तिला हे चांगलंच माहीत होतं की असं काहीच नाही, त्या दोघांचं नातं एकदम पवित्र आहे. पण एवढे दिवस इथे राहून तिला पण घरातल्यासारखीच स्वातीला टोमणे मारायची सवय लागली होती. रमा तिला अजून त्रास व्हावा म्हणून हे सगळं बोलली होती, पण आज रमाचं बोलणं स्वातीच्या मनाला खूप टोचलं होतं.
आज भावाच्या बायकोचे बोलणं ऐकून सागरचा आत्मसन्मान पण त्याला झिडकारत होता. तो असताना त्याच्यासमोर त्याच्या पवित्र बायकोवर चरित्रहीन असल्याचा आरोप कसे काय करू शकत होते? ते रमाचे शब्द सागरच्या काळजात सुईसारखे टोचले. तसा तो मोठ्या आवाजात म्हणाला, खबरदार रमा, तू स्वातीबद्दल एकही वाईट अभद्र शब्द बोललीस तर. समीरला पण त्याच्या बायकोच्या त्या बोलण्याचे वाईट वाटले होते. तरी पण समीर म्हणाला, दादा, तू माझ्या बायकोशी अशा स्वरात बोलू शकत नाही. मी कुणालाही माझ्या बायकोशी मोठ्या आवाजात बोलायचा अधिकार दिला नाही. कुणालाच हक्क नाही माझ्या बायकोला काहीही बोलण्याचा. इकडे नवरा तिची बाजू घेत असलेला बघून रमाला अजूनच चेव चढला. ती म्हणाली, बघा, एवढं सगळं होऊन पण माझा नवरा माझ्यासाठीच उभा राहिला आहे. समीर म्हणाला, दादा, ही तुझी चूक आहे की तू घरात सगळ्यांना तुझ्या बायकोला बोलण्याचा, तिचा अपमान करण्याचा हक्क दिला आहेस. तुझ्या बायकोच्या बाजूने तू काहीच बोलत नाहीस. ही तुझ्यातली कमी आहे आणि याचाच फायदा सगळे उचलत आहेत. ही काही दिवसांपूर्वी आलेली माझी बायको पण त्याचा फायदा उचलत आहे. दादा, मला माहीत आहे माझी बायको खूप चुकीचं बोलली आहे आणि मी तिला तिच्या चुकीची जाणीव करून देणार. तिच्याकडून मी तुझी माफी मागत आहे, पण तिला काहीही बोलण्याचा अधिकार मी तुला देऊ शकत नाही. एक गोष्ट मी आशा करतो की दादा, बहुतेक यावेळी तरी तुला सगळं समजेल, कारण यावेळी गोष्ट खूप पुढे गेली आहे. ही माझ्या बायकोपेक्षा जास्त मोठी तुझी चूक आहे की तू घरातल्या सगळ्यांना खूप सूट दिली आहेस तुझ्या बायकोला बोलण्यासाठी. कुणीही येतं, वहिनीला बोलून निघून जातं आणि तू फक्त उभा राहून बघत असतोस, त्यांना उत्तर देत नाहीस. त्यामुळे आज रमाची एवढी हिंमत वाढली आहे की तिने तुझ्या बायकोवर एवढा मोठा आरोप केला, वहिनीसाठी चुकीचे शब्द बोलले आहे. वहिनीने तिला उलट उत्तर द्यायला पाहिजे होतं, पण नाही तू स्वतः तिच्यासाठी आवाज उचललास आणि नाही तिला स्वतःसाठी आवाज उचलून दिलास. ही तुझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे. जर रमा वहिनीला काही चुकीचं बोलली तर वहिनीने तिला उलट उत्तर द्यायला हवं होतं. त्यामुळे आज गोष्ट हातातून निघून गेली आहे. दादा, अजून पण वेळ आहे, आत्ताच सुधर, नाहीतर तुमचं आयुष्य नरक होईल. आज सागर आणि स्वातीला दोघांनाही चांगलं समजलं होतं की त्यांचं शांत बसणं त्यांना कुठल्या वळणावर घेऊन आलं होतं. आज सागर खूप मोठ्या आवाजात बोलला. त्याचं बोलणं ऐकून घरातले सगळे अंगणात जमा झाले. सागर खूप मोठ्या आवाजात म्हणाला, इथून पुढे जर माझ्या बायकोशी कुणी चुकीचं वागण्याचा प्रयत्न केला, तिचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर माझ्यासारखं दुसरं वाईट कोणीच नसेल.
स्वाती या घरची थोरली सून आहे आणि तिला थोरल्या सुनेचा हक्क, इज्जत मिळायलाच पाहिजे. ज्याला कुणाला स्वातीशी काहीही बोलायचं असेल मर्यादेत राहून बोला. चुकून पण तिच्याशी कुणी वाईट वागू नका, नाहीतर त्याची शिक्षा भोगायला तयार राहा. आणि हो आई, आज तू माझ्या बायकोवर हात उचलला, तो पहिला आणि शेवटचा. चूक समजून माफ करतो, पण परत चुकूनसुद्धा जर तिच्यावर हात उचलण्याचा प्रयत्न केला तर मी हे विसरून जाईन की तू माझी आई आहेस. कारण कुठलीही आई असं करू शकत नाही. जेवढा तुझा माझ्यावर अधिकार आहे तेवढा स्वातीचा पण आहे. जर इथून पुढे ही चूक घरातल्या कुणीही केली तर स्वाती सरळ पोलीस स्टेशनला जाऊन अत्याचाराची तुमच्यावर केस करेल आणि मी पण त्यात तिची साथ देईन. इथून पुढे तिच्याशी मोठ्या आवाजात बोलत जाऊ नका. आणि कोमल, तू इथून पुढे स्वातीच्या कुठल्याही गोष्टीत तुझं तोंड उघडत जाऊ नकोस. स्वतःचं तुझं सासर सांभाळ. आता तुझं लग्न झालं आहे आणि जर तुला प्रत्येक महिन्याला माहेर येऊन राहायची आवड असेल तर तुझ्या आईवडिलांपर्यंत मर्यादित राहा. माझ्या बायकोच्या जवळ यायचा प्रयत्न पण करू नकोस. आज सागरचं रौद्ररूप बघून कोमल घाबरली आणि तिने मनात ठरवलं की ती आता माहेरच्या गोष्टीत जास्त लक्ष घालणार नाही, जास्त करून सासरी राहील. तिच्या आईने इशारा करून कोमलला सांगितलं की गपगुमान इथून निघून जा, नाहीतर आता पुढची बारी तुझी असेल. दोघं भाऊ तुझ्यावर खूप चिडले आहेत. सागर पुढे म्हणाला, अजून पण तुम्हा लोकांना माझं बोलणं समजत नसेल तर मी आणि स्वाती आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जायला तयार आहोत. या असल्या नरकात राहण्यापेक्षा एखाद्या छोट्याशा खोलीत प्रेमाने सुखात संसार करू, असं म्हणत सागर स्वातीला घेऊन खोलीत निघून गेला. सागरचा राग बघून सगळ्यांना समजलं होतं की आता त्याच्या बायकोशी कुणीही चुकीचं वागू शकत नाही. आज लग्नाच्या एवढ्या वर्षानंतर स्वातीला असं वाटत होतं की आज तिला नवऱ्याचं खरं प्रेम मिळालं आहे. तिचा मानसन्मान, तिची इज्जत तिला परत मिळाली आहे. खोलीत जाऊन स्वाती सागरच्या गळ्यात पडून रडायला लागली आणि म्हणाली, अहो, माझी बाजू घेण्यासाठी एवढा उशीर का केलात? आता तर माझी सगळी आशा संपली होती. सागर स्वातीची माफी मागत होता आणि म्हणाला, जेवढं सहन करायचं होतं तेवढं तू केलंस. माझ्या चुकीमुळे अजून तुला सहन करायची गरज नाही. तू फक्त आरामात माझ्यासोबत राहा आणि जर तुला कोण काही बोललं तर लगेच उलट उत्तर दे. कुणाचं काहीच ऐकून घ्यायची गरज नाही. जर तू बोलत असशील तर मी तुझ्यासोबत दुसऱ्या घरात येऊन राहायला तयार आहे.
तू या घरात खूप सहन केलं आहेस आणि ते मला कळत नव्हतं. स्वाती नवऱ्याच्या गळ्यात पडून मनमोकळेपणाने रडत होती. इकडे समीर रमाकडे सरकला. ती शांत उभी होती, कारण तिला माहीत होतं की ती स्वातीबद्दल खूप चुकीचं बोलली आहे. कारण तिने कधी विचार पण केला नव्हता की गोष्ट एवढ्या पुढे जाईल. तिला असं वाटलं की ती प्रत्येक वेळीसारखं तिला टोमणा मारून निघून जाईल. समीरने रागात रमाकडे बघितलं आणि म्हणाला, तू जे केलं आहेस त्याचं उत्तर तर मी तुला देणार. हिंमत कशी झाली तुझी माझ्याबद्दल आणि वहिनीबद्दल असं बोलायची? समीरचा राग बघून रमा खूप घाबरली होती. रमा स्वतःला वाचवत म्हणाली, अहो तुम्ही एवढे का रागावला आहात? मी तुम्हाला कुठं काही बोलले? मी तर मोठ्या ताईंना फक्त असाच टोमणा मारला होता. यात एवढं रागवण्यासारखं काय आहे? मी ताईंना टोमणा मारला होता, त्या बदल्यात दादा माझ्यावर ओरडले आहेत. मग तुम्ही का माझ्यावर चिडत आहात? समीर म्हणाला, हे बघ रमा, तू जे काही बोलली आहेस त्याने फक्त वहिनीच्या एकटीच्या नाही तर माझ्या पण चारित्र्यावर प्रश्न उभा राहिला आहे. माझ्या आणि वहिनीच्यामध्ये काही चुकीचं नातं असेल तर वहिनी एकटी चारित्र्यहीन ठरत नाही, तर मी पण वाईट चालीचा ठरतो. जेव्हापासून तू या घरात लग्न करून आली आहेस तेव्हापासून मी तुझ्यासोबत कायम उभा आहे. कधी कोण तुझ्या चारित्र्यावर बोट उचलू शकतं का? अजिबात नाही. कारण त्याला माहीत आहे की अगोदर त्याला माझा सामना करायला लागेल. आणि मला पण माहीत आहे की तू एक चरित्रवान बाई आहेस, पण आज तू स्वतः तुझ्या नवऱ्याच्या चारित्र्यावर बोट उचललं आहेस. वहिनीला तू काय बोललीस ते दादा आणि वहिनी त्यांचं ते बघून घेतील, कारण त्या दोघांच्या मध्ये नवरा बायकोचं नातं आहे. पण आज तू तुझ्या त्याच नवऱ्याचा, जो तुझ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो, तुझ्या प्रत्येक पावलावर तुझ्यासोबत उभा असतो, तू त्याच नवऱ्याच्या चारित्र्यावर बोट उचललंस. त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. रमाला काहीच कळत नव्हतं की ती नकळत काय आणि किती चुकीचं बोलून गेली होती. तिचे शब्द एवढे मोठे होतील, तिचा नवरा ते शब्द त्याच्या मनाला लावून घेईल. समीरचं एकच म्हणणं होतं की चरित्रहीन फक्त ती बाई नसते, तर तिच्यासोबत ज्या पुरुषाचं नाव जोडलं जातं तो पण होतो. तू वहिनीबद्दल असं बोलून मला चारित्र्यहीन सिद्ध केलं आहेस. भले जगाच्या नजरेत तू माझी बायको आहेस आणि मी तुला कायम जगाच्या समोर बायकोचा मान सन्मान देईन, पण या बंद खोलीच्या आत तू माझ्याकडून सन्मान मिळवण्याचा हक्क गमावला आहेस. नवऱ्याचे ते शब्द ऐकून रमा जमिनीवर डोकं पकडून खाली बसली आणि विचार करायला लागली की आज माझ्या एका चुकीच्या बोलण्यामुळे मी माझ्या नवऱ्याचं प्रेम, त्याचा आपलेपणा कायमचा गमावला आहे.